तुम्ही पाहता पंचगंगा कारखान्यावर पाटील गटाची एकतर्फी सत्ता सर्व निवडी नूतन मंडळामध्ये नव्या पाच चेहऱ्यांना संधी देशभक्त रत्नापण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये विद्यमान पी पीएम पाटील यांच्या गटाने पाचव्यांदा झेंडा फडकवला आहे एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्यासह पाच नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली असून सलग पाचव्यांदा पी एम पाटील गटाने पंचंगा साखर कारखान्यावर सत्ता स्थापन केली आहे कबनूर येथील देशभक्त रत्नाप्पाणा कुंभार पंचंगा सहकारी साखर कारखान्याची सन दोन हजार पंचवीस दोन हजार तीस सालची संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध झाली यामध्ये नवीन पाच चेहऱ्यांना संधी देण्यात आली त्यामध्ये दे कारखान्याचे सेवानिवृत्त जनसंपर्क का अधिकारी बापू भागोजी मोठे यांचा समावेश आहे तर व्हाइस चेअरमन जयपाल कुंभोजे संचालक पाटील व सुनील तोरगल या तीन विद्यमान संचालकांना विश्रांती देण्यात आली आहे स्वर्गीय रत्नापणा कुंभार यांच्या निधनानंतर पीएम पाटील यांनी कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक सलग दुसऱ्यांदा बिनविरोध केली असून सलग पाचव्यांदा पीएम पाटील गटाची सत्ता कारखान्यावर स्थापित झाली आहे शनिवारी अर्ज माघारीच्या दिवशी अवर्ग ऊस उत्पादक सभासद गटातून चव्वीस उमेदवारांपैकी बारा जणांनी माघार घेतली अवर्ग ऊस उत्पादक सर्वसाधारण महिला प्रतिनिधी गटातून पैकी दोन महिलांनी माघार घेतली तसेच ब वर्ग व्यक्ती सभासदातून सहा पैकी पाच जणांनी व ब वर्ग संस्था सभासदातून सहा पैकी पाच जणांनी माघार घेतली तसेच अवर्ग उत्पादक अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून भोपाल लक्ष्मण मिसाळ यांचा एकमेव अर्ज छाननी वेळी राहिल्याने ते बिनविरोध निवडून आले होते संचालकांच्या एकूण सतरा जागेसाठी पी एम पाटील गटाचे सतरा उमेदवार निवडणूक रिंगणात राहिल्याने ही निवडणूक बिनविरोध झाली पी एम पाटील गटाचे सर्व संचालक बिनविरोध निवडून आल्याचे समजताच सभासदांनी फटाक्यांची आतशबाजी करत गुलालाची उधळण करून एकच जल्लोष केला सभासदांनी पी एम पाटील व प्रमोद पाटील यांना खांद्यावर उचलून घेत आनंद साजरा केला निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा अधिकारी अमोल एडके यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची निवडणूक पार पडली सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संजय तेली यांनी काम पाहिलं त्यांना सहाय्यक निबंधक तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुनील धायगुडे सहाय्यक सहकारी अधिकारी विनायक गणपती खोत यांचे सहकार्य लाभले निवडून आलेले नवनिर्वाणित संचालक अवर्ग ऊस उत्पादक गट पी एम पाटील कबनूर कुमार भोपाल खूळ रुई प्रताप उर्प बाबा शामराव पाटील शिरुळ रावसाहेब बापू भगाटे नांदणी प्रताप नाता नाईक घालवाड प्रकाश बाळकू खोबरे तारदाळ प्रमोद पिरगोंडा पाटील कबनूर नवीन चेहरे महावीर श्रीकांत चौगले मानकापूर बाबासो अण्णासो पाटील हसूर विशाल रघुवीर आवटे आकिवाट संजय तात्यासो देसाई सदलगाव व बापू भागोची मोटे पट्टणकोडोली अवर्ग उत्पादक महिला गट सौ रंजना लक्ष्मण निंबाळकर हेरले सौ शोभा रावसाहेब पाटील नेज ब वर्ग व्यक्ती गट संतोष विश्वंभर महाजन माणगाव ब वर्ग संस्था गट धनगोंडा बाळगोंडा पाटील कोथळी अनुसूचित जातीवर्ग उत्पादक भोपाल लक्ष्मण मिसाळ घोसरवाड नूतन संचालकांचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे एन बोरका बोरकाहून अजित कांबळे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील